चला या ठिकाणी पहा, तुम्हाला तीन हजार रुपये सोबत आता गव्हर्नमेंट पुन्हा तीन गॅस फ्री मध्ये मिळणार आहे. सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहूया. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. ठीक आहे. माझी लाडकी बहीण योजना तीन हजार रुपये ज्यांच्या खात्यात आले आता त्यांना तीन गॅस फ्री मध्ये मिळणार आहे. सर्वच महिलांना मिळणार आहेत का, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठीक आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या ठिकाणी तुमच्या ज्या काही गावातल्या सहकारी असतील, महिला असतील त्यांना सुद्धा शेअर करा, कारण हे तीन गॅस मिळणार आहे त्याला फक्त एक अट आहे, ती अट कुठली आहे ते पण सांगणार आहे. ठीक आहे. चला सविस्तर आपण बघूया या ठिकाणी तीन गॅस लाडकी बहीण योजनेमध्ये कोणाकोणाला मिळणार आहेत, कोणत्या महिला त्या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत किंवा पात्र होणार आहेत. ओके, चला सर्वजण एकदा लाईव्ह द्या, चला लाईक करून द्या, पटकन दिवशी लाईक करून द्या, जेवढे लाईव्ह आहे सध्या सर्वजण एकदा लाईक करून द्या. ठीक, चला चला ओके ओके ठीक ठीक आहे ठीक आहे चला. आणि ज्यांना पैसे आले नसतील काळजी करू नका, तुमचे पैसे सुद्धा तुमच्या अकाउंटवर येणार आहेत, कुठं जाणार नाही. आज आले नसतील तर सत्तावीस तारखेला पुन्हा, जसं चौदा तारखेला पैसे आले, पंधरा तारखेला आले, सोळा आले आणि आज पैसे आले तसे सत्तावीस तारखेला पुन्हा तुम्हाला पैसे येणार आहे. आता तीन हजार रुपये ज्यांना आले आहेत, ज्या महिला पात्र ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत या माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्यांना तीन गॅस फ्री मध्ये मिळणार आहेत. तर कोणाला तीन गॅस फ्री मध्ये मिळणार आहेत ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. लाडकी बहीण लाभार्थ्यांना आता तीन गॅस मोफत सिलेंडर तीन मिळणार आहेत. तीन मोफत सिलेंडर कोणाला मिळणार आहे ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर पाहण्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की आता काही याच्या अटी ठेवलेल्या आहेत, काय नेमकी अट आहे तर त्या ठिकाणी पहा. पहिली अट, महिलांच्या नावावर गॅस जोडणी असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा फायदा होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी जे गॅस कनेक्शन तुमच्या घरचं आहे, तुमच्या नवऱ्याच्या नावाचं, तुमच्या भावाचं नावाचं किंवा त्या ठिकाणी सासऱ्याच्या नावाचं असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये येऊनही तुमचा फॉर्म अप्रूव्हल होऊनही फायदा होणार नाही. तर गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावाचं असलं पाहिजे तर आणि तरच त्याच महिलेला या योजनेचा फायदा होणार. कळले का? पहिली अट काय, जे तुमचं गॅस कनेक्शन आहे, गॅस कोणाच्या नावावर तुमच्या घरामध्ये, सासऱ्याच्या आहे, नवऱ्याच्या आहे, दिराच्या, कोणाच्या नावावर आहे, तो गॅस त्या महिलेच्या नावावर असणं गरजेचं, पहिली अट. त्याच्यानंतर दुसरी अट बघा काय आहे, एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी या योजनेस पात्र आहे. समजा तुमच्याकडे रेशन कार्ड आहे, एका रेशन कार्डवर अनेक महिला आहेत, म्हणजे वडील आहेत, सासरा आहे, त्या सासऱ्याच्या तुमचे जे आहेत दोन तीन मुलं आहेत, त्यांचे लग्न झाले आणि सर्व एकाच रेशन कार्डवर आहेत, तर त्यामध्ये फक्त एकाच महिलेला लाभ मिळणार आहे. कळते का? एका कुटुंबात केवळ एकाच महिलेला लाभ मिळणार, परंतु त्याच कुटुंबामध्ये प्रत्येक मुलाने आपलं वेगवेगळं रेशन कार्ड काढलं असेल तर वेगवेगळं प्रत्येकाला गॅस कनेक्शन घ्यावं लागणार आहे आणि प्रत्येकाला त्याचा लाभ मिळणार. त्याच्यानंतर तिसरी अट आहे, एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार नाही. जर घ्यायचे असेल तर तुम्हाला वैयक्तिक दुसरे पैसे देऊन घ्यावे लागतील. सरकारकडून तुम्हाला तीन गॅस फ्रीमध्ये मिळणार आहे, ज्यांचे फॉर्म पात्र झाले आणि ज्यांना तीन हजार रुपये आले, तर त्यासाठी ह्या अटी आहेत. या अटीमध्ये तुम्ही बसतात का ते महत्वाचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला एकंदरीत पैसे मिळणार आहेत. एका महिन्यात एकच गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार. त्याच्यानंतर बघा, केंद्र सरकार हे त्या ठिकाणी काय तुम्हाला तीन तीनशे रुपये अनुदान देत आहे, म्हणून तुम्हाला इथे मोदी सरकारचा फोटो दिलेला आहे. किती बाबा, तीनशे रुपये केंद्राकडून तुम्हाला अनुदान मिळत आहे. त्यामध्ये राज्य सरकार तुम्हाला पाचशे तीस रुपये देणार आहे प्रति सिलेंडर इतकं, आणि ही रक्कम तुमच्या लाभार्थ्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजे आता हे तीन हजार रुपये ज्या ज्या तुमच्या बँकेच्या खात्यात जमा झाले हे पैसे सुद्धा त्याच बँक खात्यात जमा होणार आहे. तसं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी प्रति सिलेंडर एकूण आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तीन हजार रुपयासह हे सुद्धा पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडर तुम्हाला घेता येणार नाही. घेतल्या तुम्हाला जर अधिक घ्यायचे असेल दोन सिलेंडर तीन सिलेंडर एका महिन्यात तर त्याचे वेगळे पैसे तुम्हाला द्यावे लागतील. ठीक आहे, एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ देण्यात येईल. कळतं का? म्हणजे तुमचं गॅस कनेक्शन महिलांच्या नावाचं एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पाहिजे. त्याच्यानंतर ज्यांनी कोणी गॅस कनेक्शन नावावर केलं असेल तुम्हाला पैसे मिळणार नाही. एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाही. कळतंय का? म्हणजे ज्यांचं रेशन कार्ड अगोदर नवऱ्याच्या नावाचं होतं, सासऱ्याचं होतं, दिराचं होतं, त्यांना कळालं या योजनेसंदर्भात, त्यांनी काय केलंय मग ते बायकोच्या नावावर केलंय किंवा महिलांच्या नावावर केलं असेल तर ते एक जुलैच्या नंतर केलं असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. कळतं का? एक जुलैच्या अगोदर गॅस कनेक्शन त्या महिलेच्या नावावर असतील तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळणार, अन्यथा मिळणार नाही. त्याच्यानंतर बघा, राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी ही ज्या काही तेल कंपन्या आहेत त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहे. तसं तेल कंपन्याकडून लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनाला सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ठीक आहे, हे तुमच्या अत्यंत महत्वाचे होत्या. पहिली अट, ते जे रेशन कार्ड आहे किंवा ते जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावाचं असावं. एका कुटुंबामध्ये फक्त एकाच महिलेला किंवा एकाच व्यक्तीला याचा लाभ मिळणार आहे, एकाच महिलेला लाभ मिळेल. आणि गॅस कनेक्शन त्या महिलेचं एक जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदरच असावं तरच त्या महिलेला हे पैसे मिळणार आहेत. आता तुम्हाला तीन हजार रुपये आले तरी ह्या जर अटी तुम्ही पात्र नसाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. आणि तुमच्या बँक सध्या जे तीन हजार रुपये ज्या अकाउंटवर आले त्याच अकाउंटवर तुम्हाला हे पैसे येणार आहेत. चला, माणसाच्या नावावर गॅस आहे, लोकांना काही सोल्युशन मिळेल का प्लीज आमचा निरोप होईपर्यंत वर पोहोचण्याचा प्रयत्न करा. तुषार ओके, करूया प्रयत्न नक्की त्या ठिकाणी, परंतु सध्याच्याला ही तुमची अट आहे. कळते का की गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर असणं गरजेचं आहे आणि एका कुटुंबात एकाच महिलेला त्याचा लाभ सुद्धा मिळणार आहे. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ आहे, तुमच्या सर्व महिलांना शेअर करा, सर्वांपर्यंत जाणं गरजेचं आहे. गॅस कनेक्शन अनेक महिलांना वाटतं सर्वांना मिळतं, गॅस कनेक्शन कोणाला मिळतं हे तुम्हाला कळलं पाहिजे. या महत्वाच्या अटी आहेत. याच्यानंतर सुद्धा तुम्ही महिलांच्या नावावर गॅस करा. ज्या कुठल्या योजना महिलांच्या नावावर येणार आहेत तर त्याचा शंभर टक्के फायदा होणार. चला, सर्वजण एवढे जण लाईव्ह असताना तुम्ही त्या ठिकाणी काय करतायत, लाईक करत नाहीत. ताईंनो दाईनो सर्वजण आपल्या या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला सर्वांना शेअर करा. थांबतोय मी, भेटूया आपण नंतर उद्या लेक्चर मध्ये, महत्वाची माहिती असणार आहे.